भर सभेत चक्कर येऊन गडकरी स्टेजवरच कोसळले. देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण आता चांगलेच तापू लागले आहे. विविध पक्षांकडून प्रचाराला जोर दिला जात आहे. तसेच प्रचारातील रंगत आता वाढत आहे. पहिल्या टप्प्याचे मतदान अलीकडेच पूर्ण झाले तर दुसऱ्या टप्प्यातील मतदान शुक्रवारी होणार आहे. दरम्यान यवतमाळमध्ये आयोजित जाहीर सभेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींना भोवळ आल्याने एकच गोंधळ उडाला. महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचारार्थ पुसदच्या शिवाजी मैदानावर जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करत असताना गडकरींना अचानक भोवळ आली. यावेळी एकच गोंधळ उडाला. गडकरींना तातडीने जवळील रुग्णालयात दाखल करण्यात आले असून सध्या समोर येत असलेल्या माहितीनुसार गडकरींची प्रकृती स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. यवतमाळमध्ये आजचे तापमान अधिक होते. लोकसभेसाठी सर्वच राजकीय पक्षांकडून सभांचे आयोजन केले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज महायुतीच्या उमेदवार पाटील यांच्या प्रचारासाठी सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्या ज्यावेळी गडकरी उपस्थितांना संबोधित करण्यासाठी मंचावर उभे राहिले, त्याचवेळी अचानक त्यांना भोवळ आली आणि ते कोसळले. त्यावेळी गडकरींच्या अंगरक्षकांनी प्रसंगावधान दाखवत गडकरींना सावरले. यानंतर गडकरींना तातडीने उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांची प्रकृती स्थिर आहे.